लोकसभेचे मतदारसंघातील विद्यमान संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांचा आपल्या उंडे खडकमध्ये प्रथमतः मी सरचे स्वागत करतो. खऱ्या अर्थानं खासदार साहेब, सांगायचं म्हटलं तर सलग 3 वेळा तुम्हाला संसदरत्न पुरस्कार मिळाला, त्याबद्दल खरं मी आमच्या आदिवासी बांधवांचे जे काम खऱ्या अर्थानं खासदार साहेबांनी करायला हवं ते वारंवार खासदार साहेब दिल्लीला करत असतात आणि त्याची नोंद मोदी साहेबांना पण घ्यावी लागली, अमित शाह साहेबांना पण घ्यावी लागली. आणि आपल्याला ही अभिमानास्पद गोष्ट आहे की आपल्या शिरूर मतदारसंघातील खासदार आपल्या गोरगरीब जनतेचा आवाज दिल्लीमध्ये या ठिकाणी आपल्यासाठी उठवतात. त्यानिमित्तानं मी त्यांचं मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो. खऱ्या अर्थानं आमच्या आदिवासी भागातील बहुतांश प्रश्न साहेब प्रलंबित आहेत. आज आपण पाहिलं तर आपण 2019च्या काळामध्ये निवडणुकीला सामोरे जात असताना आदरणीय आमच्या समाजाचे नेते, आमच्या सर्वांचे दैवत आदरणीय पिचड साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण आज या ठिकाणी सभा घेतली होती आणि त्या सभेमध्ये आपण साहेब काही आश्वासनं दिली होती समाजाला. त्या आश्वासनांचं कुठंतरी मी काल तुषार भाऊंशी बोललो, आम्ही तुषार भाऊंच्या वारंवार कॉन्टॅक्टमध्ये असतो की आमचा मग कुकडेश्वरचा कळसाचा प्रश्न असेल किंबहुना आमचा वनस्पतींचा जो आपण प्रोजेक्ट, आपण चांगली संकल्पना त्या निमित्तानं मांडली होती, ती संकल्पना पुढच्या काळामध्ये मार्गी लागावी, जेणेकरून साहेब आज आम्हाला गोरगरीब जनतेला आज आम्ही पाहतो की 6 वाजता उजेडल्यानंतर आमच्या घरातली माता भगिनी असेल ती हाताला काम मिळावं म्हणून पूर्व भागामध्ये आम्हाला बांधावर लोकांच्या जमिनीसाठी करायला जावं लागतं. आज आमच्याकडे धरण आहे साहेब, धरणामध्ये जमिनी आमच्या गेल्यात, परंतु त्याचा मोबदला नीट आम्हाला मिळत नाही. आम्हाला जर लिफ्ट करायची असेल तर असंख्य अडचणींना आम्हाला सामोरं जावं लागतं आणि मग त्यातून आमची कोण सोडवणूक करत नाही. पैशाने आम्ही कमी आहे, जमिनी आमच्याकडे थोडं थोडे आहेत, पण ह्या धरणं जे उभी राहिली ते आमच्या जमिनीमध्ये उभी राहिली आणि त्यांचा मोबदला आम्हाला मिळावा अशी आमची अपेक्षा आहे. त्यानिमित्तानं खासदार साहेब, आमच्या आमदार साहेबांकडेही वारंवार ही मागणी आहे, त्याचाच पाठपुरावा आमदार साहेब करतात, पण तुमच्याकडे आज तुम्ही पहिल्यांदा उंडे खडकमध्ये आलात म्हणून करतो की आमच्या भगिनीला, माता भगिनीला, आमच्या युवक वर्गाला कुठेतरी आमच्या भागामध्ये काम मिळावं या दृष्टिकोनातून आपण पावलं टाकावी. त्या निमित्ताने आज तुम्हाला एक मी कुठेतरी सांगण्याचा प्रयत्न करतो साहेब, आणि नक्की आम्हाला खात्री की तुम्ही त्या निमित्तानं काम कराल त्या प्रश्नाचा. आणि तेच झालं की आता पर्यटन तालुका आपला जुन्नर तालुका हा महाराष्ट्रामध्ये घोषित झाला, पर्यटनाच्या माध्यमातून पर्यटक येणार आहे हे आम्हाला माहिती आहे. मग त्या निमित्ताने पर्यटक जर वाढायचे असतील तर त्या पद्धतीचे दर्जेदार रस्ते आपल्या भागामध्ये झाले पाहिजेत. दर्जेदार जर रस्ते झाले तर पर्यटक नक्कीच वाढतील आणि याचा उपयोग आमचा हडसर किल्ला असेल, आमचा जीवधन असेल, आमचा नाणेघाट असेल, या कुकडेश्वर असेल किंवा आमचा चावंड किल्ला असेल या परिसराला होईल. त्या परिसरामध्ये पर्यटक येताना आमच्या उंडे खडकच्या रस्त्यावरून जाईल, मुंबई मार्गे येत असेल, पुणे मार्गे असेल, उंडे खडकमध्येच लागतं. त्यानिमित्तानं आमच्या गावामध्ये थोडीशी वाटचाल ती विकासाच्या दृष्टिकोनाने, आर्थिक दृष्टिकोनातून आमचा येईल. या सगळ्या गोष्टी सांगत असताना खरं तर खासदार साहेब एक गोष्ट बोलून दाखवतो तुम्हाला की काय आलंय आता या वरच्या राजकारणामध्ये आमच्या सारख्या कार्यकर्त्याचं खूप मरण होतंय आणि हे आता वरच्या नेते मंडळींची काय भांडणं होतात हे काय आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना माहित नाही, परंतु आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही पवार साहेबांबरोबर असता, अजितदादांबरोबर असता, तुम्ही ते सांगा की कुठेतरी पक्ष एक संघ राहावा, म्हणजे नांगरे गुरुजींचा पक्ष माझा पक्ष गावात एक राहील. गुरुजींचा माझा एकच आहे, गुरुजींचा माझा एकच आहे, परंतु हे वाटाघाटी नको व्हायला, कारण त्यांच्या पुढे मी आहे, त्यांच्या पावला पाऊल ठेवून काम करतोय. त्यांनी आज उंडे खडकची ओळख तालुक्यामध्ये निर्माण केली. अतुल शेठ बेनके साहेब असतील किंवा वल्लभ शेठ बेनके साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली गुरुजींनी काम केलं, मी तेच करतोय. आम्ही तुमच्यासाठी साहेब त्यावेळेला 2019ला तुमचे बंधू होते दिलीप कोल्हे, त्यांनी शब्द दिलता मुंडे साहेबांची इथं राजूरला, निलेश माणूस तुमच्यापर्यंत पोहोचलेला नाही, पण काम असं करा की माणूस निवडून आला पाहिजे. साहेब तुम्हाला आज मनापासून सांगतो, 2019ला बालेवाडी स्टेडियमच्या बाहेर जेव्हा तुमच्या अंगावर तुम्हाला खांद्यावर घेतला, तेव्हा गुलाल पडला, त्यावेळेला हा कार्यकर्ता घरी निघून गेलाय, तोपर्यंत तुमच्या आटीसोबत राम केलं साहेब. 2-2 3-3 वाजेपर्यंत आमच्या वाड्या वाजताना गुरुजी जरा साक्षीदार आहेत. बूथ वाटायचा असेल, कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचायचा असेल, खासदार साहेबांची महती असेल, खासदार साहेब त्यावेळेला तुमचा तो छत्रपती शंभू शिवाजी संभाजी महाराजांचा कार्यक्रम मालिका खूप जोरदार चालली होती. त्याच माध्यमातून आम्ही लोकांना सांगितलं साहेबांना तुम्ही आता टीव्हीवर बघा, पण एक ना एक दिवस उंडे खडकमध्ये नक्की साहेबांना आम्ही घेऊन येऊ. त्यानिमित्ताने तुम्ही आज भेट दिली, तुमचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. परंतु साहेब काम करत असताना मला एवढं सांगायचंय की आदिवासी समाजाला डावलू नका, तुम्हाला विनंती करतो. ज्या ज्या वेळेला पेटे मठ पेटे फुटत होत्या त्यावेळेला दिग्गज आपल्या तालुक्यातले शिवसेनेत तिथं होते, पण ललित जोशी आणि मी होतो. आम्ही एवढा आतमध्ये जल्लोष केला त्यांच्या समोर की त्यांनी वाटलं असेल हे एवढे अमोल कोल्हेच्या जवळचे आहेत का, पण आम्ही एवढा जल्लोष केला त्यावेळेला की आदिवासी भागाने लीड दिला साहेबांना, म्हणून याचा अभिमान आम्हाला सार्थ राहिला. आणि त्यावेळेला जास्तीत जास्त मताने आपण खासदारकीला निवडून गेलात आणि याचा नक्कीच आमच्या समाजाचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे, तुमचाही अभिमान आहे साहेब. फक्त आमची एवढीच विनंती आहे की आमदार साहेबांचा जीव तुमच्यावर आहे, आमदार साहेबांचा मेसेज आमच्यापर्यंत आलाय की आपले नेते कार्यक्रमाला उपस्थित राहा. मी कट्टर अतुल शेठ बेनकेचा कार्यकर्ता साहेब तुम्हाला म्हणजे समोर सांगतो, परंतु साहेबांनी आम्हाला आजपर्यंत कधी सांगितलं नाही की अमोल कोल्हे यांच्याकडे जायचं नाही किंवा काय नाही. खरं सांगतो, आज मी माझ्या मंदिरात उभा आहे. काल पण मला मेसेज केला की नाही आपले नेते जायलाच पाहिजे लोकप्रतिनिधीमधून, आणि आपला पक्ष एकच आहे. अजून अतुल शेठ बेनकेंनी भूमिका जाहीर केलेली नाही, म्हणून माझी विनंती आहे की साहेब आजचा हा प्रोटोकॉलचा कार्यक्रम होता तुमचा, त्याच्यावरती आमदारांचा कुठेतरी फोटो पाहिजे होता. एवढीच खंत व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. लोकसभेचे मतदारसंघातील विद्यमान संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांचा आपल्या उंडे खडकमध्ये प्रथमतः मी सरचे स्वागत करतो. खऱ्या अर्थानं खासदार साहेब सांगायचं म्हटलं तर सलग 3 वेळा तुम्हाला संसदरत्न पुरस्कार मिळाला, त्याबद्दल खरं मी आमच्या आदिवासी बांधवांच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो. जे काम खऱ्या अर्थानं खासदार साहेबांनी करायला हवं ते वारंवार खासदार साहेब दिल्लीला करत असतात आणि त्याची नोंद मोदी साहेबांना पण घ्यावी लागली, अमित शाह साहेबांना पण घ्यावी लागली. आणि आपल्याला ही अभिमानास्पद गोष्ट आहे की आपल्या शिरूर मतदारसंघातील खासदार आपल्या गोरगरीब जनतेचा आवाज दिल्लीमध्ये या ठिकाणी आपल्यासाठी उठवतात.
त्या निमित्तानं मी त्यांचं मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो. खऱ्या अर्थानं आमच्या आदिवासी भागातील बहुतांश प्रश्न साहेब प्रलंबित आहेत. आज आपण पाहिलं तर आपण 2019च्या काळामध्ये निवडणुकीला सामोरे जात असताना आदरणीय आमच्या समाजाचे नेते, आमच्या सर्वांचे दैवत आदरणीय पिचड साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण आज या ठिकाणी सभा घेतली होती आणि त्या सभेमध्ये आपण साहेब काही आश्वासनं दिली होती समाजाला. त्या आश्वासनांचं कुठंतरी मी काल तुषार भाऊंशी बोललो, आम्ही तुषार भाऊंच्या वारंवार कॉन्टॅक्टमध्ये असतो की आमचा मग कुकडेश्वरचा कळसाचा प्रश्न असेल किंबहुना आमचा वनस्पतींचा जो आपण प्रोजेक्ट आपण चांगली संकल्पना त्या निमित्तानं मांडली होती, ती संकल्पना पुढच्या काळामध्ये मार्गी लागावी, जेणेकरून साहेब आज आम्हाला गोरगरीब जनतेला आज आम्ही पाहतो की 6 वाजता उजाडल्यानंतर आमच्या घरातली माता भगिनी असेल ती हाताला काम मिळावं म्हणून पूर्व भागामध्ये आम्हाला बांधावर लोकांच्या जमिनीसाठी करायला जावं लागतं. आज आमच्याकडे धरण आहे साहेब, धरणामध्ये जमिनी आमच्या गेल्यात, परंतु त्याचा मोबदला नीट आम्हाला मिळत नाही. आम्हाला जर लिफ्ट करायची असेल तर असंख्य अडचणींना आम्हाला सामोरं जावं लागतं आणि मग त्यातून आमची कोण सोडवणूक करत नाही. पैशाने आम्ही कमी आहे, जमिनी आमच्याकडे थोडं थोडे आहेत, पण ह्या धरणं जे उभी राहिली ते आमच्या जमिनीमध्ये उभी राहिली आणि त्यांचा मोबदला आम्हाला मिळावा अशी आमची अपेक्षा आहे. त्यानिमित्तानं खासदार साहेब, आमच्या आमदार साहेबांकडेही वारंवार ही मागणी आहे, त्याचाच पाठपुरावा आमदार साहेब करतात, पण तुमच्याकडे आज तुम्ही पहिल्यांदा उंडे खडकमध्ये आलात म्हणून करतो की आमच्या भगिनीला, माता भगिनीला, आमच्या युवक वर्गाला कुठेतरी आमच्या भागामध्ये काम मिळावं या दृष्टिकोनातून आपण पावलं टाकावी. त्या निमित्ताने आज तुम्हाला एक मी कुठेतरी सांगण्याचा प्रयत्न करतो साहेब, आणि नक्की आम्हाला खात्री की तुम्ही त्या निमित्तानं काम कराल त्या प्रश्नाचा. आणि ते झालं की आता पर्यटन तालुका आपला जुन्नर तालुका हा महाराष्ट्रामध्ये घोषित झाला, पर्यटनाच्या माध्यमातून पर्यटक येणार आहे हे आम्हाला माहिती आहे. मग त्या निमित्ताने पर्यटक जर वाढायचे असतील तर त्या पद्धतीचे दर्जेदार रस्ते आपल्या भागामध्ये झाले पाहिजेत. दर्जेदार जर रस्ते झाले तर पर्यटक नक्कीच वाढतील आणि याचा उपयोग आमचा हडसर किल्ला असेल, आमचा जीवधन असेल, आमचा नाणेघाट असेल, या कुकडेश्वर असेल किंवा आमचा चावंड किल्ला असेल या परिसराला होईल. त्या परिसरामध्ये पर्यटक येताना आमच्या उंडे खडकच्या रस्त्यावरून जाईल, मुंबई मार्गे येत असेल, पुणे मार्गे असेल, उंडे खडकमध्येच लागतं. त्यानिमित्तानं आमच्या गावामध्ये थोडीशी वाटचाल ती विकासाच्या दृष्टिकोनाने, आर्थिक दृष्टिकोनातून आमचा
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.